नमस्कार. अ, आज तारीख आहे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस, संध्याकाळचे साधारण अ, दोन ते अडीच वाजलेत. मी आता पणदूर येथील जितवण्यावाडी येथील आमच्या प्लॉटवर आलो आहे. सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीनमध्ये मी उभा आहे आणि आपण पाठी बघू शकता की हे जे घर आहे हे माझ्या वडिलांनी बांधलेलं होतं आणि आता तिथे यायला रस्ता जो मिळत नाही होता, त्याच्यामुळे ते सगळं अ, छप्पर खराब झालेलं वगैरे ती कामं करायची राहिलेली. पुढचा आता जो व्हिडिओ करतो आहे त्याच्यामुळे मी पूर्ण बाजूने, आजूबाजूने, सगळ्या बाजूने जो अ, सध्या त्या घराची काय कंडिशन आहे ते सगळं दाखवतो. ह्या घरावर पी के सावंत अ, पतसंस्थेचं कर्ज होतं आणि माझे वडील जे आहेत सुभाष विठ्ठल राणे, त्यांचे मित्र नंदू किनळेकर यांनी अ, मैत्रीची जाण ठेवली आणि त्यांच्या पश्चातसुद्धा अ, हे लोन भरण्यासाठी आणि हे लोन क्लोजअप करण्यासाठी मला त्यांनी एक लाख उसने दिले. एकही रुपया व्याजाशिवाय एक लाख रुपये उसने दिले. त्यांचे मला द्यायचे आहेत पैसे रिटर्न. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये दाखवतो आहे की ह्याच्यावर जर छप्पर वगैरे घातलं तर पुन्हा पूर्ववत सगळं होणार. असेसमेंटला ह्याची नोंद आहे. घरपट्टी पण भरायची आहे. घरपट्टी वगैरे भरल्यानंतर हे पूर्ववत आपण सुरू करू शकतो. तर अ, इथे बँकेचा काही विषय नाही आहे, बँक क्लिअर केलेली आहे. इथे मला पैसे आल्यानंतर मी त्यांचे भरून हा एक विषय मी क्लिअर करू शकतो. हे बघून ठेवा. बाकीच्या पुढच्या व्हिडिओत मी सगळं दाखवतो आहे तुम्हाला.
तर मित्र हो, खाली पणदूरवरून जो अणावकडे जो रोड जातो तो आहे आणि साधारण निळ्या पत्र्याची तुम्हाला शेड दिसते, तिथून एवढंच फक्त अंतर आहे. जे इथून म जो काही थोडं अडचण टाकलेली दिसते तोच तो ज्या ज्याच्यासाठी मी उपोषण केलेलं ते की तिथे ते अडवून ठेवलेलं आहे. वाटेवर सगळं कुंपण घालून ठेवलेलं आहे, अडवून ठेवलेलं आहे. ते आता प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर इथून एवढं अंतर फक्त थोडंसंच आहे. तर इथून जर तुम्ही बघत असाल तर हे बघा, एवढं घर जवळ आहे. तर हा सुद्धा आता मी जो उभा आहे सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीनमध्ये आणि जे पी के सावंतचे जे काय कर्ज काढून जे घर वडिलांनी बांधलेलं ते माझ्या इथे ह्या साईडला दिसतंय तुम्हाला. तडे गेलेत त्याला, कारण मध्ये आमचा इथे वाट बंद असल्यामुळे जो दुर्लक्ष झालेलं. आता येतोय मी, आज आलो आहे, एक दोन चार दिवसात हळूहळू सगळं इथे पुन्हा साफसफाई वगैरे करतोय. तर ह्या साईडने सुद्धा दाखवतोय, इथे सगळं केलेलं आहे.